श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला सर्वोत्तमाच्या दासांचा जो गुणविशेष अभ्यासत आहोत यातील शेवटचा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. समर्थ या सर्वोत्तमाच्या दासाचं जे गुणविशेष गेल्या दहा श्लोकांमध्ये आपल्याला सांगतायत यातील हा शेवटचा श्लोक. श्रोते हो, आपल्याकडं जसं एखादा यज्ञ करावा त्याची पूर्णाहुती असते, तसा या सर्वोत्तमाच्या दासाचा पूर्णाहुतीचा हा श्लोक आहे. सर्वोत्तमाचा दास हा भगवंताचा अखंड शेवटच्या श्वासापर्यंत दासच राहतो, पण भगवंत मात्र त्याचा ऋणी होऊन जातो हे आपण मागच्या श्लोकात बघितलं. आणि मग हा ऋणी झालेला भगवंत त्याच्याशिवाय एक क्षण देखील राहू शकत नाही. जणू काही त्या दासालाच तो आपलं रूप बनवून टाकतो. आपलं रूप बनवतो इतकंच नव्हे तर आपले सगळे गुणधर्म तो त्याच्यामध्ये पूर्णत्वाने ओततो. जसा एखादा शिल्पकार आपल्या मूर्तीमध्ये अत्यंत सुंदर शेवटचे हात फिरवून त्याच्यामध्ये अत्यंत सौंदर्य जसं भरतो, त्याप्रमाणे या सर्वोत्तमाच्या दासाचा भगवंत अगदी चालतं बोलतं आपल्यासारखं स्वरूप करून टाकतो. आणि मग हे स्वरूप काय आहे हे समर्थ माऊली आपल्याला या श्लोकात सांगते. कसा होतो हा सर्वोत्तमाचा दास? समर्थ म्हणतात की तो दिनांचा दयाळू होतो. दिनांचा दयाळू म्हणजे आपल्यासारखी लोक जी या प्रपंचाला कंटाळलेली आहेत, जी या अर्थार्जनासाठी चाललेल्या वणवणीमध्ये, या सगळ्या प्रपंचाच्या चाललेल्या कटकटींमध्ये एक प्रकारे होरपळून निघालेली आहेत, ज्यांना कोणाचाही आधार नाहीये, अशा लोकांचा, अशा मंडळींचा, अशा दीनांचा दयाळू भावाने स्वीकार करणारा असा हा सर्वोत्तमाचा दास.
तो फक्त दीनांचा दयाळू इथपर्यंतच त्याची ख्याती, इथपर्यंतच त्याची मर्यादा नाही, तर तो मनाचा मवाळू देखील आहे. तो स्नेहाळू आहे, तो कृपाळू आहे आणि तो या समाज जीवनामध्ये जे भगवत भक्तीच्या मार्गाने जाणारी, ज्या दास्यत्वाच्या मार्गाने जाणारी जी मंडळी आहेत त्यांचं पालन पोषण करणारा भरतरूपी संत आहे. त्याच्या हृदयामध्ये कुठल्याही प्रकारचा राग, लोभ, क्रोध, संताप याचा लवलेश देखील सापडत नाही. अशा सहा गुणांचा गौरव या सर्वोत्तमाच्या दासाचा समर्थ या श्लोकामध्ये करत आहेत. अर्थात भगवंतच आपलं चालतं बोलतं रूप या संतांना देऊ करतो आणि ही या संत मंडळींची ही कृपादृष्टी की ती या पृथ्वीतलावरती आपल्यासारख्या माणसांमध्ये येऊन आपल्यासारख्या जनाला उद्धरण्यासाठी म्हणून येतात. श्रोते हो, आपल्याकडं एखाद्या घराण्यामध्ये वहिवाट असते बघा. मग आपले काही कुलाचार असतात, काही कुलदैवता असतात, एखादी प्रथा असते. आपण आणि नेहमी म्हणतो की आमची ही वंश परंपरा आहे, आम्ही हे असंच करणार कारण की आमच्या घराण्यात ही खूप वर्षांपासून चालत आलेली गोष्ट आहे. कधी आपण सद्गुरूच्या घराण्याचा शोध केलेला आहे का? म्हणजे देहानी स्थूल रूपाने आलेले सद्गुरू कदाचित वेगवेगळे असू शकतील, पण जो तत्वरूपाने सद्गुरू आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे त्या तत्वरूपी सद्गुरूचं घराणं आपण कधी शोधलंय का? गंमत अशी आहे की भगवान प्रभू रामचंद्र हे आले आणि गेले. अयोध्येमध्ये, शरयूमध्ये त्यांनी आपल्या देहाचं विसर्जन केलं. ते एक प्रकारे सत्यरूप होतं. श्रीकृष्ण देखील आलेत आणि नंतर आपल्या सर्व लीला केल्यानंतर त्या द्वारकेच्या तिकडं प्रभास क्षेत्रामध्ये आपल्या देहाला त्यांनी विसर्जित करून टाकलंय. ते प्रेमरूप होतं. पण एक रूप जे कधी आलंच नाही आणि जे कधी गेलंच नाही ते आहे असं शिवरूप आहे. आणि या शिवरूपाचं घराणं हे आपल्या सद्गुरूचं आहे बरं का. तत्वरूपाने सद्गुरू हा या शंकराचा, या शिवरूपाचा अवतार. आणि हे शिवरूप कसं आहे? आपण आपल्या घरोघरी दररोज म्हणतो बघा, कर्पूर गौरम करुणावतारम. शंकराचं रूप काय आहे? करुणा अवतार. या शंकराची ज्या तत्वाची आपण मूळ वाट शोधत आहोत त्याची ही वहिवाटच आहे की ते करुणेचं रूप आहे. आणि मग या करुणेच्या रूपातून ज्या सद्गुरु तत्वानी स्वतःला स्थापन केलेलं आहे, जो या जनमानसांमध्ये आलेला आहे, आपल्यासारख्या लोकांसाठी आलेला आहे, त्याच्या या घराण्याची वहिवाट तो कसा बरं विसरून जाईल? करुणा अवतार, करुणेच्या साठीच म्हणून ज्यांनी अवतार घेतला असा हा सद्गुरू.
आणि मग हा सद्गुरू काय करतो? तो सर्वात प्रथम दीनांना सहाय्यभूत होतो. आज श्रोते हो, जगामध्ये आपल्याला सर्व काही मिळू शकतं. आपल्याला कदाचित तोंडावर गोड बोलणारी लोक मिळतील, कधीतरी आडीनडीला दोन पैसे देऊन सगळ्या जगामध्ये बोभाटा करणारी मंडळी मिळतील, कुठेतरी केलेली मदत ही सगळ्या लोकांच्या समोर दहा वेळा आपल्याला बोलून दाखवणारी लोक मिळतील. पण निस्वार्थी भावनेने बाळा मी आहे बरं, आपल्या पाठीवरून हात फिरवणारा असा सत्पुरुषाचा हात आपल्या जीवनामध्ये आपल्याला देहाच्या अनुषंगाने मिळाला नाही, हेच आपलं शल्य. पण तत्वरूपाने हा सद्गुरू आजही आपल्या पाठीशी आहे. जेव्हा आपण अत्यंत मन सूक्ष्म करतो तेव्हा त्याचा तो हृदयस्पर्शी हात आपल्या पाठीवरून फिरताना आपल्याला जाणवतो आणि म्हणतो की तू एकटा नाहीस, या जगामध्ये मी तुझ्या बरोबर आहे, सावलीसारखा तुझ्या बरोबर आहे, अखंड तुझ्या बरोबर आहे. तुला जरी सगळ्यांनी सोडून दिलं तरी मी तुला कधीच सोडू शकत नाही. श्री महाराजांच्याकडं एक कर्नाटकातला साधक यायचा. खूप काळापूर्वी तो गोंदवल्यामध्ये येऊन थोडीफार साधना करून गेलेला, पण नंतर जेव्हा तो कर्नाटकात गेला तेव्हा त्याची परिस्थिती बदलली. त्याला कुसंगती लागली आणि या कुसंगतीच्या पायी त्याचं होत्याच नव्हतं झालं. त्याच्या घरच्यांनी त्याला अक्षरशः मारत मुटकत आपल्या घराच्या बाहेर काढलं, वेशीच्या बाहेर काढलं. त्याच्या मित्रांनी त्याला सोडलं, समाजाने त्याला वाळीत टाकलं. तो रडत रडत तेव्हा पुन्हा गिरवीला आला. तेव्हा महाराज वाणी रूपात होते आणि वाणी रूपातल्या महाराजांच्या पायाशी जाऊन तो लोळण घेऊन सांगू लागला की माझं असं झालं, माझं तसं झालं. यावरती महाराज फक्त त्याला म्हणाले, अरे बस थांब, एक लक्षात ठेव, तुला फक्त घरच्यांनीच सोडलंय ना, समाजानेच सोडलंय ना, एक लक्षात घे, उद्या देवाने जरी तुला सोडलं तरी मी तुला सोडणार नाही. दिनांचा दयाळू, अशा या दीनदासांचा जो पाठीराखा आहे. मला नेहमी गुरुदेव दत्ताची मूर्ती बघतो ना, त्याचा फोटो बघतो, तेव्हा नेहमी असं वारंवार वाटतं की जो अहंकार रूपी आहे, ज्याला आपल्या प्रकार साधनेचा, कदाचित आपल्या ज्ञानाचा गर्व आहे, तो कदाचित त्या गुरुदेव दत्ताच्या जवळ वेद रूपाने कुत्र्याच्या रूपामध्ये राहू शकतो, तो कदाचित भुंकत राहू शकतो. गुरुदेव दत्तांच्या चरणांची सेवा करण्याशिवाय त्याला मुक्तता नाही. पण जी गाय आहे ना, ती खरं दीन आहे, तिला कोणी सांभाळणार नाही. आणि अशी दीन गाय जेव्हा गुरुदेव दत्तांच्या जवळ गेली तेव्हा दत्तांनी तिला आपल्या पाठीशी घातलेलं आहे. तिला आपल्या चरणांची सेवा देखील करण्याची तिने उसंत दिलेली नाही की ये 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 मी आहे ना, मी तुला सांभाळतो. गुरुदेव दत्तांनी त्या गायीला आपल्या पाठीशी घेतलेलं आहे. बघा, असा हा दिनांचा दयाळू, स्नेहाळू तर तो आहेच, काही प्रश्नच नाही. त्याचा प्रत्येकावरती स्नेह आहे. आपण बघतो ना की अत्यंत सम्यक अशी त्यांची दृष्टी असते आणि त्यामुळं आत्मज्ञानी पुरुष हा सगळ्यांचा सुहृदय मित्र असतो. बघा, गंमत अशी आहे की ओशोंनी एक फार सुंदर वाक्य एका ठिकाणी म्हटलंय की बुद्ध पुरुषाचे कोणी मित्र नसतात, पण बुद्ध पुरुष मात्र सगळ्यांचा मित्र असतो. आत्मज्ञानी संतांच्या बाबतीमध्ये ही एक अतिशय मोठी गंमत आहे की त्याचा कोणी मित्र नसतो, कारण की त्याच्या पातळीवरती जाऊन त्याला विचारणारा, त्याला काय होतं हे समजून घेणारा फार विरळा, पण तो मात्र त्याही अवस्थेत प्रत्येकाचा सुहृदय मित्र होतो. असा हा स्नेहाळू आणि कृपाळू, ज्याच्या कृपेशिवाय या जगामध्ये आत्मोद्धाराचा मार्ग या दिना लोकांसाठी नाहीच. या दिनांना कदाचित आजच्या काळामध्ये अनेक संस्था काम करत असतात, कदाचित त्यांना ते खायला प्यायला देऊ शकतील, चांगला अंथरायला पांघरायला, थोडेफार पैसा अडका, कदाचित हे सगळं देऊ शकेल आणि कदाचित ते अत्यंत निस्पृह भावनेने पण त्यांना देऊ शकतील. पण या दीन जनांना या समाजातून, या जन्म मृत्यूच्या चक्रातून सोडवणारा सद्गुरु कृपेचा भाग या कृपाळू संताशिवाय कोण बरं देऊ शकेल? आणि त्यामुळे समर्थ माऊली म्हणते की या सर्वोत्तमाच्या दासाची जी सगळ्यात मोठी ऊर्जा आहे ती म्हणजे त्याची कृपा आहे. आज आपण जे पण काही आहोत ना श्रोते होई, केवळ त्यांच्या कृपेच्या भागामुळे उभे आहोत. जर त्यांची कृपा आपल्या जीवनातून काढून टाकली तर आपण किंकर आहोत, एखाद्या मातीचे कण आहोत. आपलं खरं तसं काही पात्रता नसताना केवळ त्यांच्या कृपेमुळे आज आपण उभे आहोत. तो कृपाळू आहे आणि त्याची कृपाच आपल्या जीवनात खरं कार्य करत असते. त्यामुळे समर्थ माऊली म्हणते की दिनांचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू, कृपाळू. तो मनाचा मवाळू देखील आहे. त्याच्यावरती कित्येक लोक कित्येकदा लांछन करतात. त्या महाराजांच्याकडं इंदोरला एक अबकारी अधिकारी होता, किसनराव नावाचा. तो महाराजांच्याकडे येऊन अधवा तद्वा बोलायचा आणि एक दिवशी महाराजांच्याकडे येऊन त्यांनी विचारलं की माझं भविष्य सांगा. यावरती महाराज अत्यंत प्रेमाने म्हणाले की अरे बाळा, मी काय भविष्य सांगू, आम्ही रामदास, आम्हाला रामाच्या नामाशिवाय काय कळतंय. असं म्हणून एका छोट्या ताईच्या पाठीवरती महाराजांनी फक्त थाप मारली आणि तिने त्याचं अत्यंत अघटित असं भविष्य सांगितलं. कदाचित प्रारब्धात येणारे त्याचे ते भोग त्या ताईच्या मुखातून त्याला आधीच कळाले आणि नेमकं त्याच पद्धतीने झालं. त्याची दोन मुलं, त्याची बायको, त्याची नोकरी, तो सगळं काही गमावून बसला.
आणि यावरती तो महाराजांच्या चरणाजवळ आला, अत्यंत रडत होता, हतबल झाला होता, जगात सगळं काही हरवून बसला होता. आणि फक्त महाराजांना म्हणाला की महाराज आता तरी मला पोटाशी घ्याल ना हो. तर यावरती महाराज म्हणाले, अरे मी तेव्हा देखील तुला पोटाशी घेतलं होतं, ज्या वेळेला तू काय बोलत होतास हे कदाचित तुला देखील कळालं नाही, पण त्यावेळेला तू माझ्याजवळ आला नाहीस, यात मी काय करावं, मी तुझ्या बरोबरच आहे. मनाचा मवाळू, त्याला राग नाहीच, अत्यंत मनाने असा पवित्र झालेला. आणि त्याचं कार्य एकच की जो या जगामध्ये भक्तीच्या मार्गाने जातोय अशा दासांचं पालन करणं. श्रोतेहो, आपण बऱ्याचदा सद्गुरूला संप्रदायांच्या चौकटीमध्ये बांधून खूप आकुंचित करून टाकत असतो, पण सद्गुरूच्या दृष्टीने भगवंताच्या मार्गावरती जो जातो, जो त्याचं नाम घेतो, तो त्याचा आहे बरं. आणि त्यामुळं महाराजांच्या दृष्टीने मग ते कदाचित तुकारामांचे असतील, कदाचित समर्थांचे असतील, कदाचित ज्ञानेश्वर माऊलीचे असतील, भक्तांच्या मध्ये मात्र फरक असू शकतो. भक्त एकमेकांकडे बघून म्हणू शकतात की हा वारकरी आहे, हा रामदासी आहे, हा गोंदवलेकर महाराजांचा आहे, हा अजूनही कुठल्या तरी संप्रदायाचा आहे. पण गुरुतत्व हे कधीच सांप्रदायिकता ठेवत नाही. जनी दास पाळू, जो कोणी त्यांच्याजवळ आला, जो या भगवंताच्या मार्गावरती जाणारा आहे, त्याचं पालन करणं, त्याचं रक्षण करणं आणि त्याला भक्तीच्या मार्गामध्ये प्रोत्साहित करणं हेच त्या सर्वोत्तमाच्या दासाचं प्रमुख कार्य. आणि हे सगळं करत असताना आपल्यासारखी अपराधीजन चुकतच राहणार, अनेक वेळा चुका होणार, अनेक वेळा ते आपल्याला समजावत राहणार, अनेक वेळा आपण त्यातूनही घसरत जाणार, कित्येकदा आपण ऐकणार पण ऐकूनही आचरणामध्ये काही आणणार नाही. आपल्या घरामधला आपला बाप देखील कदाचित आपल्यावरती रागवेल, दोन धपाटे घालेल, पण या सद्गुरु रूपी माऊलीला आपल्या बालकाचं कल्याण व्हावं यासाठी तिच्या जीवनामध्ये कधीही नैराश्य तिला स्पर्श करून जात नाही. ती नेहमी अत्यंत आशेने आलेल्या या भक्ताकडे बघत असते आणि त्यामुळे त्याच्या जीवनात समर्थ माऊली म्हणते की तया अंतरी क्रोध संताप कैसा. कदाचित कुठले संत जसं समर्थ अक्कलकोटचे जे आहेत ते कित्येकदा लोकांना आपल्याला वाटतं की त्यांचं उग्र रूप आहे, पण त्यांचं उग्र रूप म्हणजे कसं आहे की जसं एखादी आई आपल्या मुलाला कित्येकदा चिडल्यानंतर किंवा त्याचं कल्याण व्हावं यासाठी म्हणून अरे मेल्या असं म्हणत असते, पण त्यामध्ये आईचा खरंच अर्थ मेला हा असा असतो का हो? तो जसा अर्थ हा अत्यंत गहन असतो. आईचं फक्त त्यामध्ये जीव तुटत असतो की आपल्या पोराचं कल्याण व्हावं. तसं या संतांनी जर कधी लटकी वचनं बोलली असतील तर ती केवळ आपल्या उद्धारासाठी. आणि हा सगळा राग त्यांच्या गळ्याचा वरचा, हृदयामध्ये कुठलाही लवलेश नाही. दुसऱ्या क्षणाला आपण त्यांच्याजवळ गेला तर त्यांना आठवणार देखील नाही की आपण ह्याला असं काही बोललो होतो. तया अंतरी क्रोध संताप कैचा.
असा हा परमेश्वराने घडवलेला चालता बोलता त्याचा अवतार म्हणजे सद्गुरू. तो या सर्वोत्तमाचा खरा दास. आणि आपण सगळे भाग्यवान श्रोते हो की अशा सर्वोत्तमाच्या दासाच्या चरणी आपण आलेलो आहोत. त्याच्या चरणीचा किंकर होऊन राहावं, त्याच्या चरणाची रज आपल्या मस्तकी धारण करावी. ही मस्तकी लावलेली रजच एक दिवशी या सर्वोत्तमाच्या हातात आपला हात घालून देईल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.